मग माझा दिवसभराचा दिनचर्या म्हणजे सकाळी मी ऑफिस, त्याच्यात थोडेसे कॉल्स आणि संध्याकाळी मुलींना वेगवेगळ्या क्लासेसला घेऊन जाणे, असं मी पूर्ण टिपिकल गृहिणीसारखं पार्ट टाईम वर्क जशी करते तसं मी करायला लागले. आणि ह्या तिन्ही फ्रंटला मी लिटरली फेल व्हायला लागले. 2016मध्ये आमची वेबसाईट हॅक झाली. आता हे जे पूर्ण मी पोर्टल बनवलं हे इंडियातलं पहिलं एडटेक ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म आहे. जर मी स्टक राहिले असते की नाही मी आर्किटेक्चर केलं आणि कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट केलं तर मी का ई-कॉमर्समध्ये घुसू, तर मी आजपर्यंत हे करूच शकले नसते. Thank you. प्रॉब्लेमपेक्षा मोठी पुंजी नाही ह्याचं माझं ठाम मत आहे. कारण की जेव्हा मला प्रॉब्लेम्स फेस व्हायला लागले तेव्हा जाणवलं की आपण ह्या प्रॉब्लेम्सला सॉल्व करायला पाहिजे. आज मी तुमच्यासमोर जी उभी आहे हे एका प्रॉब्लेम्समुळेच उभी आहे. नमस्कार, मी शिल्पा धामणे. मी एक आर्किटेक्ट आहे. त्याच्यानंतर मी कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट केलं आहे USमधून आणि त्याच्यानंतर 3.5 वर्ष मी एक फॉर्च्यून 100 कंपनीमध्ये काम केलं आहे ॲज अ प्रोजेक्ट मॅनेजर. काही कारणास्तव आम्हाला USमधून इंडियात परत यावे लागले. परत येताना आमच्यासोबत 1.5 वर्षाची एक मुलगी होती आमच्यासोबत आणि हे सगळं जेव्हा करत होतो, येत होतो, तेव्हा असं काहीच डोक्यात नव्हतं की आता आपण काय करणार, कसं करणार. जे काही करिअर ॲडव्हान्समेंट आम्ही USमध्ये केली होती, स्टुडंट लाईफ, करिअर हे सगळं ॲडव्हेंचरस होतंच आणि ह्याच्यासोबत आम्ही बरंच काही अचीवही केलं होतं. इंडियात परत येताना सगळं झिरोपासून सुरू करणं हे खूपच एक मोठं टास्क होतं आमच्या डोळ्यांसमोर. कसं करणार, काय करणार? आणि ह्या सगळे दिवस हळूहळू जात होते. तेव्हा मी सेकंड टाईम प्रेग्नंटही होते. प्रेग्नंट असताना बरेच असे विचारही मनात यायचे की काय करेल आता, कसं करू, मी तर इतकं छान करिअर माझं ॲडव्हान्स करत होते आणि अचानक मी आता इंडियात येऊन राहिले आहे, आता काय करणार, असे सगळे प्रश्न माझ्या अवतीभोवती फिरत होते. बाय 2012 मी आणि माझ्या हजबंडने सुरू केलं आर्किटेक्चरल फर्ममध्ये काम करायला. ती माझ्या सासऱ्यांचीच होती आणि हळूहळू काम करायला सुरुवात केली, पण त्याच्यामध्ये पण मला खूप अडथळे जाणवायला लागले. स्वतःला मी खूप जास्त प्रश्न विचारायला लागली की काय करत आहे मी हे. आणि त्याच्यातून जाणवलं की जे मी USचं एक्सपोजर होतं, जो माझा सगळा एक्सपिरियन्स होता, कॉर्पोरेट लाईफ जगली होती, माहिती होतं की कसे गोल्स अचीव्ह करायचे असतात, कसं कस्टमर्स मिळवायचे असतात आणि ह्या सगळ्या मॅनेजमेंट एक्सपिरियन्सनंतर जेव्हा मी फॅमिली business जॉईन केला, ह्याच्यातनं थोडीशी दुविधा जाणवत होती, मनात बरेच प्रश्न येत होते, जे एक्सपेक्टेशन होतं तसं अचीव्ह होत नव्हतं. मग समहाऊ मी ठरवलं की जसे माझी फॅमिली लाईफ आहे, जसं माझं पॅरेंटिंगचं चाललेलं आहे, ह्याच्यातही मला बरेच अडथळे येत आहेत. सो हे सगळे प्रॉब्लेम्स माझ्या अराउंड डेव्हलप होत होते आणि तयार होत होते, त्याला मी फेस करत होते हळूहळू. हळूहळू मी 2014पर्यंत माझी मुलगी 4 वर्षाची झाली आणि छोटी मुलगी 2 वर्षाची झाली.
पार्ट टाईम जॉब आणि एक गृहिणी जेवढं कसं सगळं करते, घर सांभाळणं, टिफिन बनवणं, संध्याकाळी क्लासेसला मुलींना घेऊन जाणं, ऑफिसला जाणं, रिलेटिव्सला सांभाळणं आणि हे सगळं जसं गृहिणी करते तसं मीही करायला लागले. करिअर ॲडव्हान्समेंट करण्यापेक्षा मी माझं मन त्याच्यात गुंतवायला लागले. पण तरीही आतून एक हळूहळू आवाज येतोच ना, तो येत होता. सो संध्याकाळी मी मुलींना वेगवेगळ्या क्लासेसला घेऊन जायला सुरुवात केली. त्याच्यातनं माझं पॅरेंटिंग आणि स्टार्टअप कसं सुरू झालं आता ह्याच्याबद्दल थोडंसं सांगते. संध्याकाळी मी वेगवेगळ्या क्लासेसला जेव्हा माझ्या मुलींना घेऊन जायला लागली तेव्हा मी त्या क्लासेसवाल्यांना विचारायची माझ्या माझ्या पद्धतीने प्रश्न, तुम्ही कसं घेणार, मग तुमच्या ट्रेनर्सचं काय क्वालिफिकेशन आहे, तुम्ही त्यांना काय ट्रेनिंग्स देता, तुम्ही कसं करता आणि तुमचं ॲम्बियन्स कसं आहे, तुमचा क्लास कसा आहे, क्लीनलीनेस कसं आहे, तुमचे जे आत्ताचे स्टुडंट्स आहेत ते खुश आहेत का, त्यांना अजून काय हवं आहे तुमच्याकडनं, हे असे माझ्या पद्धतीने मला समजलेले माझे प्रश्न मी त्यांना विचारायला लागले. आणि मी हळूहळू हळू सगळ्यात पहिल्या दिवसापासून मी काय केलं तर मी हे एक्सेल शीटमध्ये डॉक्युमेंट करायला सुरुवात केली की जे मी शिकले USमध्ये, की प्रत्येक गोष्ट तुम्ही थोडंसं लिहून ठेवलं की तुम्हाला ते नंतर त्याला रिकॉल करता येतं. आणि म्हणून मी पहिल्या दिवसापासून हा माझा जर्नी लिहायला सुरुवात केली. लिहिता लिहिता एक जवळपास 6, 7, 8 महिन्यामध्ये माझ्याकडे जवळपास 30 क्लासेसचा डेटा, हा माझ्या स्वतःचा एक्सपिरियन्स, क्लासेस कसे आहेत आजूबाजूला माझ्या, हे डॉक्युमेंटेशन सुरू झालं. हे मी लिहित होते आणि हळूच मी माझ्या मैत्रिणींना ते शेअर करायला लागले. शेअर केल्यानंतर त्यांना ही कल्पना माझी फारच आवडली. तेव्हा मला असं काहीच वाटत नव्हतं की अरे हे खूप काय भारी करते मी, पण अनकॉन्शियसली मी ही सगळी प्रोसेस सुरू केली होती. माझे सीड्स तिथे रो झालेले होते आणि पण हे कळत नव्हतं कारण कॅनव्हास पूर्ण वेगळा होता आणि कॅनव्हास पूर्ण ब्लँक होता. मी आर्किटेक्ट शिकलेली आहे, मी कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट केलं आहे, म्हणून मी त्याच्यातच करिअर करेन हे ठरवलेलं होतं. त्याच्यानंतर हळूहळू मी माझ्या जेव्हा फ्रेंड्सला हे शेअर केलं, त्यांचे स्वतःहून प्रश्न यायला लागले, त्यांचे स्वतःहून कॉल्स यायला लागले माझ्याकडे की अरे माझी मुलगी पण एवढ्याच वयाची आहे, तर तू पण हे करते का, तर तू मला रेकमेंड करते का, तू मला ड्रॉइंग क्लास कुठे लावू, डान्स क्लास कुठे लावू, जिम्नॅस्टिक कुठे लावू, असे प्रश्न यायला लागले. असे प्रश्न येता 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 माझा आर्किटेक्चरल ऑफिसचा वेळ हा त्यांच्याशी एंटरटेन करण्यासोबत, त्यांना अवेअरनेस देण्याबद्दल, त्यांना एनरोलमेंट डिसिजन घेण्याबद्दलचा ह्याच्यात जायला लागला. मग आता हा माझा पूर्ण प्रॉब्लेम काय होता ह्या पूर्ण जर्नीमध्ये बेसिकली, की मला कोणत्याही पॅरेंट्सला किंवा कोणत्याही लर्नर्सला त्यांच्या आजूबाजूला काय लर्निंग ॲक्टिव्हिटीज आहे हे शोधता येत नव्हतं. मग माझा दिवसभराचा दिनचर्या म्हणजे सकाळी मी ऑफिस, त्याच्यात थोडेसे कॉल्स आणि संध्याकाळी मुलींना वेगवेगळ्या क्लासेसला घेऊन जाणे, असं मी पूर्ण टिपिकल गृहिणीसारखं पार्ट टाईम वर्क जशी करते तसं मी करायला लागले. मग हे सगळं करता करता संडेला असं मस्त छानपैकी एका लाँग ड्राईव्हला मी आणि माझे हजबंड निघालो आणि मी त्याला सांगितलं की माझं इथे आल्यापासूनचा हा सगळा असा प्रवास चाललेला आहे आणि असं मी करते दिवसभरात.
तर आपण ह्या प्रॉब्लेमला सॉल्व करायचं का? त्याचा राईट अवे आन्सर होता की खूपच नॉवेल आयडिया आहे Shilpa, we should do it. त्याच्यानंतर ॲक्च्युली जी स्टार्टअपची जी सुरुवात झाली ती तिथून सुरुवात झाली. नाव ठरवणं, लोगो ठरवणं, हे असं थोडं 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 गोष्टी सुरू झाल्या. आर्किटेक्चरल ऑफिस चालूच होतं आणि सायमल्टेनियसली मी ह्याच्यात थोडी थोडी गुंतायला लागले. असं करता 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 असं एक काळ आला की आमची एक फ्रंट व्हर्जन म्हणजे वेबसाईटचा bookmyactivity.in हे असं सुरू झालं आणि तो दिवस खरंच वेगळा होता. ऑन the other side आम्ही एक एम्प्लॉई पण हायर करून ठेवली होती, तरी ती क्लासेसला फोन करायची आणि ते आमच्याकडे रजिस्ट्रेशन करून घ्यायचे. सो ह्याच्यात डिमांड आणि सप्लाय हे दोन्ही साईड आपण समजून घेत होतो. ब्लँक कॅनव्हास होतं, कळत नव्हतं कसं पुढे जायचं आहे. टेक्निकल प्लॅटफॉर्मला पुढे न्यायचं, सेल्स टीमला पुढे न्यायचं, business प्लॅनला पुढे न्यायचं, सगळ्या गोष्टी सगळ्या सोबत आमच्या अंगावर येत होत्या. आणि मग ह्याच्यातनं एक एम्प्लॉई जेव्हा हायर केली, ती कॉल्स करून रजिस्ट्रेशन्स घेत होती. लिटरली एक्सेल शीट्सवरती आम्ही त्यांची इन्फॉर्मेशन घेऊन डॉक्युमेंट करायला सुरुवात केली. एका साईडला ती प्रोसेस चालू झाली, दुसऱ्या साईडला वेबसाईट लाईव्ह झालेली होती, पण त्याच्यातही खूप सारे प्रॉब्लेम्स येत होते. आणि एका साईडला मी माझा business प्लॅन ठरवत होते की आता ह्याच्यातनं कसा पैसा कमवू शकतो. आणि ह्या तिन्ही फ्रंटला मी लिटरली फेल व्हायला लागले. 2016मध्ये आमची वेबसाईट हॅक झाली, वेबसाईट बंद पडली, सगळं जेवढं काम केलेलं होतं ते सगळं बंद झालं. मग जाणवलं की हे मी का करते, कशाला मी ह्याच्यात पडले आणि मी हे करून काय करणार आहे ह्याच्या पुढेही. मग हे सगळं सगळं विचार करता करता पॉझिटिव्ह पर्स्पेक्टिव्ह घेतला आणि ह्याच्यातनं काहीतरी घडवून आणायचं ठरवलं. म्हणून परत 2017मध्ये फुल फ्लेज परत काम करायला सुरुवात केली. 2017मध्ये जेव्हा काम करायला सुरुवात केली, सगळ्यात पहिले कळालं की मार्केट काय, व्हॅल्यू प्रपोजिशन काय, कोण माझा कन्झ्युमर, कोण माझा कस्टमर, हे काहीच कळत नव्हतं. सगळं कॅनव्हास ब्लँक तसंच्या तसंच होतं. मी हे business का करते हेच कळत नव्हतं. मग हळूहळू मी इंटरनेटवर जास्त सर्च करायला लागली, एक एक वर्ड समजून घ्यायला लागली आणि मग त्याच्यानंतर हळूहळू एक एक मॉडेल मी तसं डिझाईन करायला लागली. फोटोशॉपमध्ये जायची, माझा फ्लो चार्ट टाकायची आणि मी तसं ते डिझाईन करायला लागली आणि ईमेलमध्ये आणि टास्कच्या फॅशनमध्ये डेव्हलपर्सला सांगायला लागली. आमची वेबसाईट खूप छान प्रॉडक्ट पुढे यायला लागलं. हळूहळू एक एक मॉडेल सुरुवात केली. आता हे सगळं करतच होतो, वेबसाईट छान पुढे सरकत होती, सेल्स टीम ग्रो होत होती, कन्झ्युमर्स येत होते आणि हे सगळं चालू असताना मला एक इंटरनेटवरती असं दिसलं की एक स्टार्टअप लिडरशिप प्रोग्राम आहे. तिथे मी एनरोल करायचं ठरवलं. मी तिथे माझं ॲप्लिकेशन दिलं की अरे माझी आयडिया छान आहे असं सगळेच म्हणतात, let see आता बाकीचं मार्केट काय म्हणतोय, थर्ड नेटवर्कमधले लोकं काय म्हणतात ते माझ्या आयडियाला. आणि म्हणून मी तिथे ॲप्लिकेशन केलं. 365 ॲप्लिकेशन्समध्ये त्यांना 30 ॲप्लिकंट्स सिलेक्ट करायचे होते त्या मुंबई चॅप्टरसाठी. अँड It was my luck or it was my idea that gave me a chance की मी त्या 30 पार्टिसिपेंट्समध्ये जाऊन एक उभी राहिली. आणि तेव्हापासूनचा जो स्टार्टअपचा माझा जर्नी हा कम्प्लिटली वेगळा. जे आधी माझे इतके प्रश्न होते की हे कसं करायचं, काय करायचं, कसं घडून आणेल हे कळतच नव्हतं. तर हे स्टार्टअप लिडरशिप प्रोग्रामने मला बरंच शिकवलं. एव्हरी ऑल्टरनेट सॅटर्डे मी तिथे जायची मुंबईला आणि एक एक टॉपिकवर डोकं क्लिअर करत होती, कॉन्सेप्ट क्लिअर करत होती. त्याच्यातनं समजलं की स्वतःहून खूप जास्त रीड करून इम्प्लिमेंट करावं लागेल आणि त्याच्यातनंच ह्या गोष्टी घडतील. मग छोट्या छोट्या लीन मॅनेजमेंट कसं करायचं, लीन स्टार्टअप कसं करायचं, कस्टमर्सला कसं व्हॅल्यू प्रपोजिशन पुढे टाकायचं, हे सगळं कळालं. माझे कस्टमर्स कोण, कन्झ्युमर्स कोण हे कळायला लागलं. सो आता मला माहिती आहे की बुकमाय ॲक्टिव्हिटी काय आहे. बुकमाय ॲक्टिव्हिटी एक एडटेक ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आहे. हे त्याच्यातनं क्लिअर झालं की कोणताही पॅरेंट्स असेल, कोणताही स्टुडंट्स असेल, कोणताही लर्नर असेल तर तो माझ्या प्लॅटफॉर्मवरती येऊन सर्च करू शकतो, तो त्या एज्युकेटर्सला कॉन्टॅक्ट करू शकतो आणि तो त्यांना जाऊन डिरेक्टली त्यांचे लाईव्ह बॅचेस असतात ते तो बुक करू शकतो, कारण त्याची फीज, त्यांचं टायमिंग सगळं हे डिस्प्ले केलेलं असतं. आता हे जे पूर्ण मी पोर्टल बनवलं हे इंडियातलं पहिलं एडटेक ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आहे की जे अजूनही ह्याच्या आधी नाही आहे. आणि हे सगळं जे क्रिएट केलं, जेव्हा मी सुरू केलं हे ते काहीच माहिती नव्हतं, पण हळूहळू हळू जसं मी खाली उभं राहून आपण एका शिखराकडे बघत असतो की हे मी कसं करेल किंवा मी हे चढू शकेल का, तर ते शक्य नाही आहे. म्हणून मग छोटी छोटे पावलं घेऊन एक एक माइलस्टोन्स कॅरी ओव्हर केले आणि मग पुढे पुढे सरकले. तर आज माझी वेबसाईट स्टेबल आहे, माझं प्रॉडक्ट रेडी आहे, माझं ॲप रेडी आहे. माझ्याकडे आज जवळपास 8,000 सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत आणि 20,000 कन्झ्युमर्स माझ्याकडे रजिस्टर्ड आहेत. नाशिक, मुंबई, पुणे, बँगलोर, अहमदाबाद असे बऱ्याच सिटीजमधनं हे लोकं आम्हाला स्वतःहून विचारत आहात. रोज गुगलवरनं आमच्याकडे 1000 ते 1200 लोकं वेबसाईटवरती येत आहेत, स्वतःहून सर्च करतायत की आमचं प्रॉडक्ट ग्रो होतं आहे, लोकांनी त्याला ॲक्सेप्ट करायला सुरुवात केली आहे. आणि हे सगळं करत असताना प्रॉब्लेम्स तर आलेच ना, पण त्या प्रॉब्लेम्सला कसं हळूहळू सॉल्व करायला गेलो, वेळ दिला आणि त्याच्यातनं हे एक आज छान प्रोडक्ट तयार केलं आहे. हे इंडियातलं पहिलं ई कॉमर्स एडटेक प्लॅटफॉर्म आहे. आत्तापर्यंत आमची 10ची टीम सुरू झाली आहे. इन हाऊस डेव्हलपर्स आहेत, इन हाऊस सेल्स टीम आहे. मी स्वतः मार्केटिंग करते. मला आधी मार्केटिंग, डिजिटल मार्केटिंग काय किंवा मार्केटिंग कसं करायचं असतं हे माहितीच नव्हतं, पण मी हे हळूहळू रीडिंग करून शिकले. सो असं हे सगळं मी काहीच नसताना, पूर्ण ब्लँक कॅनव्हास असताना सुद्धा आणि प्लस जे फॅमिलीच्या रिस्पॉन्सिबिलिटीज होत्या त्याही होत्याच, पिक ड्रॉप करणंपासून तर सगळं, मुलांच्या स्कूल्स, PTC attend करणं हे सगळं होतंच. आणि ह्याच्यासोबतच मी हे माझं ई कॉमर्स प्लॅटफॉर्म हळूहळू हळूहळू आज मोठं केलं आहे आणि which was achievable.
सो आपण सुरुवातीला असं काही आपल्याकडे आजूबाजूला प्रॉब्लेम्स दिसतात ना, आपण दचकून जातो, आपण घाबरतो आणि आपण सोडून देतो. तर ते सोडून न देता असं मला वाटतं की सगळ्यांनी त्याला एक पर्स्पेक्टिव्ह दिला पाहिजे, एक छान पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने बघितलं पाहिजे आणि त्याला सॉल्व करायची प्रयत्न केला पाहिजे. असं नाही म्हणणार की लगेच तुम्ही त्याचं business मध्ये रूपांतर करा, पण एक छोट्या छोट्या गोष्टी सॉल्व करू शकतो आणि त्याच्याने I think आपण खूप जास्त इकॉनॉमीला पण हेल्प करू शकतो. हे करत असताना आता मला असं वाटतं की खूप साऱ्या माझ्यासारख्या पण लेडीज आहेत की ज्यांना खूप करायची इच्छा असते पण त्यांना कळत नसतं की कसं करायचं आहे. तर तुमचे जे एक्झिस्टिंग बिझनेसेस आहेत, तुमच्या हजबंडचे जे बिझनेसेस आहेत, तुमच्या हजबंडचे जे स्वतःचे बिझनेसेस आहेत, तर त्याच्यात तुम्ही छोटं छोटं हेल्प करू शकता. तुम्ही छोटे छोटे ई कॉमर्सचे जे एक्झिस्टिंग प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांनी हेल्प घेऊ शकता. ते ॲक्च्युली तुम्हाला सेल्सची सपोर्टिव्ह सिस्टीम तयार करून देत आहात. तुम्ही त्याच्यातनं लीड जनरेशन घेऊन तुमचा business ग्रो करू शकता. प्रत्येक वेळेस सगळ्या माणसाला हा स्किल सेट नसतो, मग त्या स्किल सेटला थोडंसं शिकू शकता, एक दोन कोर्सेस जॉईन करू शकता आणि त्याच्यातनं तुम्ही तुमचा स्वतःचा काहीतरी इंटरेस्ट, काहीतरी हॉबी आणि स्वतःला घडवू शकता. So which is very much possible. म्हणून प्रॉब्लेम्सला तुम्ही निग्लेक्ट न करता प्रॉब्लेम्सला ॲज अ ऑपॉर्च्युनिटी बघा. तुमच्याच अराउंड हे कंटिन्युअसली शब्द का फिरतात एखादे, तर त्याच्यासोबत थोडासा विचार करा आणि पॉझिटिव्हली विचार करा. I think that will give you a guidance की तुम्ही हे आयुष्यात काय केलं पाहिजे किंवा कोणता पाथ पकडला पाहिजे. जर मी स्टक राहिले असते की नाही मी आर्किटेक्चर केलं आणि कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट केलं तर मी का ई कॉमर्समध्ये घुसू, तर मी आजपर्यंत हे करूच शकले नसते. जी माझी जिद्द होती, जी माझी चिकाटी होती, डेडिकेशन होतं, 24/7 आत्ताही माझ्या डोक्यामध्ये फक्त बुक माय ॲक्टिव्हिटी चालतं. सो तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात म्हणजेच तुम्हाला काहीतरी करायची इच्छा आहे. So let start today, think it, manifest it and do it. It's not impossible, you can do it. Thank you.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.